पाथर्डी आणि नेवासा पंचायत समितीचे आरोग्य विभाग, शिक्षण विभाग आणि ग्रामविकास विभागासंदर्भातील गलथान कारभाराविरोधात तक्रारी करून देखील जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी हे वरिष्ठ अधिकारी यांना पाठीशी घालत असल्याचा आरोप करत दोषी अधिकाऱ्यांवर कारवाई करण्याच्या मागणीसाठी पॅन्थर्स भीम संग्राम सामाजिक संघटनेच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर गेल्या तीन दिवसापासून बैठा सत्याग्रह आंदोलन सुरू आहे. आज आंदोलनाच्या तिसऱ्या दिवशी शिर्डी मतदारसंघाचे खासदार भाऊसाहेब वाकचौरे यांनी आंदोलनस्थळी भेट देऊन दोषी अधिकाऱ्यांवर कारवाई करण्यासाठी जिल्हाधिकारी तसेच जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी यांची बैठक लावून योग्य ती कारवाई करण्यात येईल असे आश्वासन यावेळी खासदार भाऊसाहेब वाकचौरे यांनी उपोषणकर्त्यांना दिले. यावेळी कास्ट्राईब संघटनेचे एम एम पवळे यांच्यासह कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मी छानराज उत्तम क्षेत्रे कालपासून जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषणाचं आंदोलन चालू केलं आहे. आज आंदोलनाचा दुसरा दिवस आहे आणि आम्ही माननीय खासदार भाऊसाहेबजी वाकचौरे यांना विनंती केली आणि ते त्या या ठिकाणी आले आणि त्यांनी या शब्द दिला आहे की जे दोषी अधिकारी असतील त्या दोषी अधिकाऱ्यावर लवकरच माननीय जिल्हाधिकारी साहेब, माननीय मुख्य कार्यकारी साहेब यांची बैठक लावून ते दोषी आहेत त्यांच्यावर लवकरात लवकर कारवाई करण्यात येईल असं त्यांनी आश्वासन आम्हाला दिलं आहे. आमची मागणी अशी आहे की जी पाथर्डी उपकेंद्र तालुका नेवासा येथील आहे त्या उपकेंद्रामध्ये नऊ वर्षामध्ये जन्मच्या नोंदी नाहीत, तर त्याला जबाबदार जे असणारे अधिकारी आहेत त्या अधिकाऱ्यावर तात्काळ निलंबनाची कारवाई करण्यात यावी. त्याचप्रमाणे तिसगाव जळीत हत्याकांड जे आहे त्या देखील कारवाई एम ओ मेडिकल ऑफिसर ताबडतोब कारवाई करण्यात यावी. आणि दुसरी आमची महत्त्वाची मागणी अशी आहे की झेडपीतील शिक्षण विभाग जो आहे त्या शिक्षण विभाग प्राथमिक यांचे जे शिक्षणाधिकारी आहेत त्यांना तात्काळ निलंबित करण्यात यावं.
तुम्ही याच्या पलीकडून मागणी केली होती का?
यापूर्वी आम्ही माननीय आयुक्त साहेब नाशिक यांच्या कार्यालयाकडे तीन वर्षापासून पाठपुरावा केलेला आहे. सर्व दोषी सापडले आहेत, सगळ्या चौकशी देखील झाल्या आहेत, तरी यांच्यावर अद्याप कारवाई होत नाही. आणि आज थातोर मातोर उत्तर देण्यात जे जिल्हा आरोग्य अधिकारी आहेत ते थातोर मातोर उत्तर देतात की आम्ही नोटीस काढल्यात वगैरे वगैरे असे उत्तर देत आहेत, पण त्यात तथ्य वाटत नाही.
पुढचं पाऊल काय राहील तुमचं?
पुढचं पाऊल उद्या आषाढी एकादश आहे. एकादशीनिमित्त धार्मिक भावना दुखाचे मग कोणाच्या आम्हाला दुखाचा आमचा हेतू नाही, पण आम्ही उद्या आमचं आंदोलन देऊ एक दिवस स्थगित ठेवणार आहोत आणि परत गुरुवारपासून भव्य दिव्य मोठ्या प्रमाणात आंदोलन या ठिकाणी परत चालू होणार आहे. आणि जर याला हिंसक वळण लागलं किंवा वेगळं जर वळण लागलं तर त्याला जबाबदारी शासन राहणार आहे.
माननीय खासदार भाऊसाहेबजी वाकरे वाकचौरे साहेब हे जिल्हाधिकारी कार्यालयाकडे आले असता त्यांच्याबरोबर आम्ही संपर्क केला आणि संपर्क केल्यानंतर त्यांनी तात्काळ उपोषणाला भेट दिली आणि उपोषणाला भेट देऊन त्यांना निवेदन देण्यात आलं. त्यावेळेस त्यांनी निवेदन माहिती घेतली, समक्ष माहिती घेतली आणि याबाबत लवकरात लवकर जे संबंधित जे अधिकारी आहेत सर्व अधिकाऱ्याची एक बैठक लावून तुमचा जो प्रश्न आहे किंवा ज्या तक्रारी आहेत ते तक्रारीचं पाठपुरावा करून ते संबंधित जो कोण असतील त्यांची त्याबाबतची कारवाई त्यांच्यावर कारवाई केली जाईल असे त्यांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे.
पाठीमध्ये.